मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज namo shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सत्ता वितरित करण्यात आला.
आता आपण देखील आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला namo shetkari महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता namo shetkari yojana बघा आठवा हप्त्याचे दोन हजार रुपये डायरेक्ट आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, कालपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा झालेले आहे आणि शेतकरी मित्रांनो आता जे काय राहिलेले पैसे आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनांचा एकवीस हप्ता जमा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसानचा बावीसवा हप्त्याचे दोन हजार ते सुद्धा आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात कधी मिळणार, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा नमोचा आठवा हप्ता दोन हजार रुपये बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा प्रतीक्षा करत होते की आठवा हप्ता आमच्या बँक खात्यात कधी येणार, पण आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी ठरणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा, आता बघा namo shetkari महासन्मान निधीचा आठवा हप्ता आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात आता राहिलेला आहे, जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरतील बघा namo shetkari महासन्मान निधीचे दोन हजाराचा आठवा हप्ता आज जमा होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे, कारण की बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा दोन हजार कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. आता हा निधी थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता नमोचा आठवा हप्ता आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात सकाळपासूनच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसान योजना केंद्र सरकार बघा केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ही चालवली जाते. आणि शेतकरी मित्रांनो आता बघा namo shetkari yojana ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही चालवली जाते. आणि कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी बघा namo shetkari योजनांचा आठवा हप्ता कधी देणार असा बघा देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला, तेव्हा स्पष्टपणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे उत्तर दिले की यावरती बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आता आम्ही namo shetkari महासन्मान निधीचा आठवा हप्ता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवायचं ठरवले आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना आम्ही देऊन सुद्धा टाकलेली आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी असे स्पष्टपणे उत्तर दिले. आता बघा मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितली. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता namo shetkari योजनांचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलं. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनांचा एकवीस हप्ता हे बघा एकोणीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेला आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, आता नमोचा आठवा हप्ता शेतकरी बघा भरपूर दिवसापासून प्रतीक्षा करत होते. बघा शेतकऱ्याला वाटत होतं बघा पी एम किसानचा जेव्हा एकवीसवा हप्ता मिळाला त्याच दिवशी बघा नमोचा आठवा हप्ता सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल, पण तसं काही झालेलं नाही आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट बघा पात्र शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की बघा ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपयाचा एकवीसशे हप्त्याची जमा झालेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक बघा, आता बघा हप्त्यामुळे तुम्हाला जर पी एम किसान योजनांचा एकवीस हप्त्याची बघा दोन हजार बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर तुम्ही आता तयार राहायचं आहे. कारण की बघा namo shetkari महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहे तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो आज डबल खुश होणार आहे, कारण की बघा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याची प्रतीक्षा होती की बघा आठवा हप्ता नमोचा आमच्या बँक खात्यात कधी जमा होणार. पण शेतकरी मित्रांनो आता बघा आज वाटपाचा पहिला दिवस आहे. आता बघा या चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी दोन हजार नमोच्या आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम सरकारनं स्वतः ठेवलेला आहे. आता बघा सरकारने दोन हजार कोटी रुपये या बारा महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडलेले आहे. आता मागच्या वेळेस बघा शेतकऱ्याला मोठा गैरसमज झाला होता, कारण शेतकरी मित्र बघा अनेक बघा बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते, त्यामुळे बघा काही बँकेचे I F C code नाही, तसेच अनेक छोट्या बँके मोठ्या बँकमध्ये विलगीकरण झालेले आहेत आणि त्यामुळे सरकारने फक्त बारा बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे ज्यामध्ये पैसे सोडल्या सोडल्या झटपट पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आता व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. बघा पात्र शेतकरी कोणते आहे व तसेच अपात्र शेतकऱ्याची यादी ही स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलेली आहे. अशा बारा बँकेची यादी सरकारने तयार केली आहे आणि या बारा बँकेमध्ये या चौदा जिल्ह्याची यादी सुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा यासाठी दोन हजार कोटी रुपयाचा चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलायला पाहायला मिळत आहे. बघा आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे दोन हजार रुपये जमा होत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा जर तुम्हाला हे पैसे मिळाले बघा हे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुम्हाला namo shetkari महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. कारण की बघा पी एम किसानचे जे लाभार्थी होते त्यांची यादी बँकेनं आम्ही सुद्धा देऊन सुद्धा टाकलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला पी एम किसानचा एकवीस हप्ता मिळाला का? बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे, कारण की बघा पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार आले तशाच प्रकारे सेम टू सेम namo shetkari योजनाचे दोन हजार आज पहिल्याच दिवशी या बघा चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा आठव्याची आठव्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता बघा पहिल्या टप्प्यात बघा शेतकरी मित्रांनो या चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगण्यात आलेली आहे. आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगलेली आहे. आता या आता बघा या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे बघा हे पात्र जिल्हा आहे आणि शेतकरी मित्रांनो बघा आज याच जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणते जिल्हा आहे लक्षपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम जिल्हा म्हणजे की बघा छत्रपती संभाजीनगर, म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पैसे जमा होणार. त्याचप्रमाणे बघा कोल्हापूर जिल्ह्यामधील सुद्धा आज पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा जळगाव जिल्ह्यात सुद्धा आज पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा नंदुरबार, त्याचप्रमाणे बघा नांदेड, बीड, बुलढाणा, लातूर आणि जे काय राहिलेले जिल्हे आहे म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता जालना जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्याला बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा परभणी जिल्ह्यातील सुद्धा अठरा लाख शेतकरी आहे त्यांच्या बँक खात्यात बघा नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता यवतमाळ यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात सत्तावीस लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा धाराशिव जिल्ह्यामधील बघा सोळा लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे. आणि सर्वात जास्त शेतकरी बघा पात्र ठरलेले आहे ते जिल्हा म्हणजे की पुणे जिल्हा. बघा पुणे जिल्ह्या पुणे जिल्ह्यामधील शेतकरी मित्रांनो चौऱ्याण्णव लाख शेतकरी बघा नमोच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा अकोला जिल्ह्यामधील बघा शेतकऱ्याची अठरा लाख शेतकरी पात्र ठरलेले आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हावे यासाठी बघा सरकारने स्वतः बँक सिलेक्ट केलेली आहे. त्या बँकेची यादी आता आपण तुम्हाला सांगणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम बँकेचं नाव म्हणजेच की बघा कोटक महिंद्रा बँक, त्याचप्रमाणे H D F C bank, त्याचप्रमाणे बघा इंडियन बँक, बघा Axis bank, I C I C bank, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा Yes bank, bank of India, Maharashtra bank, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे की पोस्ट ऑफिस बँक आणि एस बी आय बँक. बघा शेतकरी मित्रांनो या निवडक बँकांची यादी देण्यात आलेली आहे. या बँकांना लवकरच पैसे सोडले जाणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो परंतु namo shetkari योजनांचे दोन हजार रुपये तुम्हाला अटीवर पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळू लागणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळूनही नमोचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे पैसे तुम्हाला घेण्यासाठी आधार कार्ड बँकला लिंक करणे आवश्यकता आहे. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो आपण जे काय तुम्हाला आता अटी सांगल्या ते जर तुमच्या अटी कंप्लीट असतील तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्टच आज सकाळपासूनच पैसे जमा होणार आहे. सर्वात मोठी ही आनंदाची शेतकऱ्यासाठी बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.